मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे महिला भगिनीचे आमदार कार्यालयातून हजारो फॉर्म भरून घेण्यात आलेले आहेत. दुर्दैवाने आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित हे लाडक्या बहिणीचे फॉर्म आम्हीच भरून ते मंजूर केले अशी वल्गना करीत आहे. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी शनिमांडळ व रजाळे येथील कार्यक्रमात जे आमदार नाहीत ते सुद्धा लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून मंजूर करून आणले असा आरोप शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर केला होता. त्यावर रघुवंशी यांनी उत्तर दिले, खरं म्हणजे स्थानिक स्तरावर योजना मंजुरीसाठी तीन जणांची कमिटी आहे. त्यात प्रस्तावना नामंजूर करण्याचे अधिकार कोणालाही नाहीत. योजनेपासून कोणतीही महिला भगिनी वंचित राहू नये असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धोरणच आहे. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित योजनेचे फॉर्म मंजूर केल्याची खोटी वल्गना करीत आहेत. त्यांनी एका भगिनीचा फॉर्म भरलेला नाही, फुकट श्रेय घेण्याचा ते प्रयत्न करीत आहे.
मदत करावी या भावनेतूनच मी सेतू चालवतो आणि माझ्या ऑफिसमधून हजारो भगिनींचे आम्ही फॉर्म भरून घेतले. दुर्दैवानं काही लोक म्हणतात आहे की हे सगळं मीच केलं. खरं म्हणजे तीन लोकांची कमिटी आहे. शासनाने तीन लोकांची कमिटी नेमली, तिन्ही पक्षाचा एक एक आहे. दोन सदस्यांनी कालही पत्रक काढलंय की आम्ही सर्वसंमतीने नंदुरबार, कारण चॉईस कोणालाच नाही आहे, कोणाला बी प्रस्ताव नामंजूर करायचे अधिकार नाहीत. या राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं हे धोरणच आहे की माझी एकही बहीण या योजनेपासून वंचित राहायला नको म्हणून. पण दुर्दैवानं आमच्या विभागाचे मंत्री मी मंजुरी दिली असं म्हणतात आहे, त्यांच्या प्रत्यक्षात काहीच संबंध नाही, त्यांनी काहीच मंजुरी दिली नाही, त्यांनी साध्या एका बहिणीचा फॉर्म सुद्धा भरला नाही, पण फुकट श्रेय घेण्याचा प्रयत्न ते करतात आहे. लोक सुजाण आहेत, लोकांना सगळं माहिती आहे आणि लोकांना हेही माहिती आहे की या योजनेच्या मध्ये सर्वात जास्त मदत कुठल्या कार्यालयातून लोकांना झालेली आहे. कोणी कितीही वल्गण्या केल्या तरी त्याचा काही फरक पडत नाही.